नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एका नवीन व्यक्तिमत्वाची ओळख आणि जीवन परिचय. कोण आहेत हे नवीन व्यक्तिमत्व? तर ते आहेत स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद हे भारताच्या आधुनिक इतिहासातील एक थोर संत, विचारवंत आणि राष्ट्रप्रेरक व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या तेजस्वी विचारांनी केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आध्यात्मिक आणि बौद्धिक दिशा दिली. युवकांमध्ये आत्मविश्वास जागवणे आणि भारताची सांस्कृतिक ओळख जागतिक स्तरावर पोहोचवणे हे त्यांचे जीवन कार्य होते. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त असे होते. त्यांचे वडील विश्वनाथ दत्त हे वकील होते, तर आई भुवनेश्वरी देवी ही धार्मिक व संस्कारक्षम होती होती. नरेंद्रनाथ लहानपणापासूनच बुद्धिमान, धाडसी आणि जिज्ञासू होते. संगीत, क्रीडा, तत्त्वज्ञान आणि वाचन याची त्यांना विशेष आवड होती. त्यांनी कोलकात्यातील प्रेसिडेन्सी कॉलेज व स्कॉटिश चर्च कॉलेज येथे शिक्षण घेतले. शिक्षण काळातच त्यांचा वेदांत, उपनिषद आणि पाश्चात्य तत्त्वज्ञानाचा सखोल अभ्यास झाला. सत्याच्या शोधात असताना त्यांनी त्यांची भेट श्री रामकृष्ण परमहंस यांच्याशी झाली. या भेटीने त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली. रामकृष्ण परमहंस यांना त्यांनी गुरु मानले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक साधनेला सुरुवात केली. गुरूंच्या महापरिनिर्वाणानंतर नरेंद्रनाथ यांनी देखील संन्यास स्वीकारून स्वामी विवेकानंद हे नाव धारण केले. त्यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले. या प्रवासात त्यांनी देशातील गरिबी, अज्ञान, अस्पृश्यता आणि सामाजिक अन्याय जवळून पाहिला. त्यामुळे त्यांनी मानवसेवा हाच खरा धर्म आहे असे मानले. अठराशे त्र्याण्णव साली शिकागो येथे भरलेल्या जागतिक धर्म परिषदेत त्यांनी दिलेले भाषण हे त्यांच्या जीवनातील सुवर्णक्षण होते. My brothers and sisters of America या शब्दांनी त्यांनी संपूर्ण सभागृह जिंकले. या भाषणातून त्यांनी भारतीय संस्कृती, वेदा आणि मानवतावादाची खरी ओळख करून दिली आणि भारताचा गौरव देखील वाढवला. भारतामध्ये परतल्यानंतर त्यांनी अठराशे सत्त्याण्णव साली रामकृष्ण मिशनची स्थापना केली. या संस्थेमार्फत शिक्षण, आरोग्यसेवा, आपत्ती निवारण आणि समाजसेवा त्यांनी सुरू केली. सेवा हीच साधना आहे हा संदेश त्यांनी संपूर्ण जगाला दिला. विद्यार्थ्यांसाठी त्यांनी आत्मविश्वास, चारित्र्य निर्मिती, एकाग्रता आणि शारीरिक आणि मानसिक विकास यावर भर द्या असा संदेश देखील दिला. स्वामी विवेकानंद यांचे आजही विचार युवकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका हा त्यांचा संदेश प्रत्येक विद्यार्थ्याला नवी दिशा देतो.
चार जुलै एकोणीसशे दोन रोजी अल्पवयातच त्यांचे निधन झाले. जरी त्यांचे आयुष्य कमी होते तरी त्यांनी दिलेले विचार मात्र नेहमी अमर राहिले. स्वामी विवेकानंद हे केवळ एक व्यक्तिमत्व नसून ते प्रेरणेचा अखंड स्रोत आहेत, होते आणि ते राहतील असे सरतेशेवटी मी सांगते आणि त्यांना शतशः नमन करते. धन्यवाद.